श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित जप करून सुद्धा तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला वेगळं काहीही करण्याची गरज नसते. बघा, तुम्ही जर गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण करणं तुम्हाला काही कारणामुळं शक्य नसेल तर लिखित जप करून सुद्धा तुम्ही नक्कीच स्वामींची सेवा करू शकता, स्वामी सेवेकरी होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही आणि तासन तास देवासमोर बसण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं सुद्धा लिखित जप करून तुम्ही स्वामी सेवा करू शकता. माझा स्वतःचा अनुभव आहे आणि लिखित सेवेचा खूप फायदा होतो. कारण ज्यावेळी आपण लिखित सेवा करतो, म्हणजे जेव्हा आपण परमेश्वराचं नामस्मरण करतो, देवासमोर जाऊन नामस्मरण करतो, त्यावेळी जे काही आपल्याला फळ मिळतं तेच फळ अगदी कुठेही बसून आपण ज्यावेळी लिखित जप करतो त्याचं फळही तितकंच आपल्याला मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप जास्त प्रकारे ह्याचा फायदा होतो आपल्याला, कारण की ही सेवा तितकीच महत्त्वाची आहे, तितकीच उच्च कोटीची आहे. कारण ज्यावेळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आपण अनेक वेळा लिहून काढतो त्यावेळी सहजच आपल्या मनापासून ती सेवा आपण करत असतो, त्यामुळं ती परमेश्वराच्या चरणी पोहोचतेच. आता ती सेवा कशी करायची, तर ती सेवा करण्यासाठी तुम्हाला एक वही आणि पेन लागणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलंही साहित्य लागणार नाही आणि सेवा करण्यासाठी तुम्हाला कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही, कुठलीही बंधनं नाहीत. कुठल्याही वेळी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. तर आता मुळात म्हणजे तुम्ही कोणत्याही वारी कुठल्याही दिवसापासून या सेवेला सुरुवात करू शकता. पण खरं तर आपल्याला आपली इच्छा परमेश्वराला बोलून दाखवण्याची सुद्धा गरज नसते, कारण स्वामींना ते सगळं माहिती असतं. ते आपल्याला काय पाहिजे हे आपल्यापेक्षा जास्त त्यांना माहिती असतं. त्यामुळं खरंच मी पुन्हा एकदा सांगते की आपल्याला जे पाहिजे ते आपल्या आधी स्वामींना माहिती असतं, पण तरीही तुमच्या मनाच्या समाधानासाठी तुम्ही संकल्प करून ह्या सेवेला सुरुवात करू शकता. कोणत्याही दिवसापासून तुम्ही संकल्प करा, स्वामींना सांगा की स्वामी मी तुमची, अगदी संकल्प करण्याची सुद्धा खरं तर गरज नाही, फक्त जाऊन बसा. फक्त त्यांना विनंती करा की स्वामी आजपासून मला बराच वेळ बसणं होत नसल्यामुळं आजपासून मी लिखित जप करणार आहे आणि सेवा करायला सुरुवात करा. तर आता कसं करायचं, तर ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की तुम्ही आज स्वामींचं नामस्मरण करावं, त्यावेळी तुम्ही देवासमोर जाऊन बसायचं. सॉरी, देवासमोर बसण्याची गरज नाही. तुम्ही कुठेही कुठेही बसू शकता. जिथे आहात तिथे बसून तुम्ही अगदी खुर्चीवर बसूनसुद्धा, फक्त शक्यतो बेडवरती बसू नका, हे सोफ्यावरती बसूनसुद्धा तुम्ही हा लिखित जप करू शकता. तुम्हाला जितकं जमेल तितकं जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप लिहायला सुरुवात करा. एक कोरी वही घेऊन त्यावरती पेननं हा जप लिहायला सुरुवात करा. मग यासाठी कुठलीही बंधनं नाहीत की 108च एका वेळी लिहायला हवा की 1000च लिहायला हवा, अगदी असं कुठलंही बंधन नाही. तुम्हाला ज्या क्षणी वाटेल की आता बास झालं, त्या क्षणी तुम्ही पेन आणि वही खाली ठेवा. अशी सेवा तुम्हाला स्वामी पुण्यतिथीपर्यंत करायची आहे. आणि बघा, या पुन्हा एकदा मी सांगते, यासाठी कुठलीही बंधनं नाहीत की असं नाही की आपल्याला एवढा लाख जप झालाच पाहिजे, इतक्या प्रमाणात जप झालाच पाहिजे. कारण कसं आहे की फक्त करायचे म्हणून वही भरायची म्हणून तुम्ही जर फक्त लिहितच बसला, इच्छा नसतानाही बळहूनच जर लिहित बसला तर वही नक्कीच भरेल, पण त्यामध्ये तुमची श्रद्धा नसेल. त्यामुळं ज्या क्षणी तुम्हाला वाटते त्या क्षणी पेन खाली ठेवून द्या आणि ज्या क्षणी पुन्हा तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्या क्षणी वाटेल त्या क्षणी पुन्हा वही आणि पेन घेऊन बसा आणि पुन्हा या मंत्राचा जप लिहायला सुरुवात करा. आणि स्वामी पुण्यतिथी दिवशी पूजा मांडून, अगदी पूजा नाही मांडली तरी चालण्यासारखं आहे. देवासमोर तुम्ही ती वही ठेवा. वही ठेवण्यानंतर किंवा वही ठेवण्याच्या आधी तुम्ही तो जप किती वेळा लिहिला आहेत हे एकदा वाचन म्हणजे स्वतः तुम्ही मोजमाप करू शकता. म्हणजे किती तुमचं लिहून झालं आहे हे तुम्ही मोजून बघू शकता, काहीही हरकत नाही. आणि कमी झाला असेल, जास्त झाला असेल तरी चुकीच्या गोष्टी मनामध्ये आणायच्या नाहीत, कारण तुम्ही जो काही कमी जास्त जप केलेला आहे, लिहिलेला आहे, तो अगदी मनापासून लिहिलेला आहे. त्यामुळं तुमची ही साधी सोपी सेवा स्वामींच्या चरणी नक्कीच रुजू होईल. त्यासाठी मनात कुठलीही भीती, संकोच किंवा चुकीचे विचार आणू नका की मग फारच कमी लिहून झाले आता काय, तर काहीही नाही. कारण जे काही लिहून झाले ते तुम्ही मनापासून लिहिलेलं आहे. कारण स्वामींना मनापासून केलेल्या गोष्टी चालतात. मग तुम्ही इच्छा नसतानाही केवळ वह्याच्या वह्या भरून ठेवल्या तर त्याला काहीही अर्थ नाही.
आणि स्वामींच्या पायाजवळ ती वही नेऊन ठेवा. स्वामी पुण्यतिथीपर्यंत बघा, पुण्यतिथी येण्या अगोदरच तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण झालेली असेल. तुम्ही ही साधी सोपी सेवा करू शकता. आणि पुन्हा एकदा सांगते की कुठलीही बंधनं नाहीत. कोणत्याही वेळी, कोणत्याही दिवशी, कोणत्याही प्रसंगी, कुठेही बसून तुम्ही ही लिखित जपाची सेवा करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त बेडवरती बसायचं नाही, मांसाहार करून हा लिखित जप करायचा नाही. आणि या सेवेसाठी हे सुद्धा बंधन नाही की तुम्ही मांसाहार वगैरे केला तर तुम्ही लिहू शकत नाही असं नाही. पण एक लक्षात ठेवा, शक्यतो मांसाहार टाळा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर अगदीच म्हणजे मांसाहार म्हणजे शक्यतो मांसाहार स्वामी सेवेमध्ये नसावा. पण जर ज्यावेळी तुम्ही मांसाहार केला आहे त्या दिवशी तुम्ही वहीला हातसुद्धा लावू नका. त्यानंतर 2-3 दिवसानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे केल्यानंतर पुन्हा स्वामींना नमस्कार करून क्षमा मागून गायत्री मंत्राचं पठण करून तुम्ही पुन्हा एकदा हा लिखित जपाच्या सेवेला सुरुवात करू शकता. मनापासून ही सेवा करा. बघा, या सेवेचं फळ तुम्हाला गुरुचरित्र पारायणा इतकंच नक्कीच मिळेल. ही सेवासुद्धा तितकीच प्रभावशाली सेवा आहे. उलट मी तर असं म्हणेल की ही सेवा जास्त प्रभावशाली आहे. फक्त आपल्याला मनापासून करायचं आहे. केवळ फक्त वही भरायची म्हणून पटापटा लिहित बसायचं नाही. मनापासून ही सेवा करा. यामध्ये कुठलेही बंधनं, कुठलेही नियम नाहीत. मी आजपर्यंत अनेक गुरुचरित्र पारायण केलेले आहेत, स्वामीचरित्र पारायण केलेले आहेत. तुम्हाला जर माझे अनुभवातून काही शिकण्यासारखं वाटत असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.